नमस्कार. आज 24 मार्च 2025, माझी सून डॉक्टर मिताली हिचा वाढदिवस. वाढदिवसासाठी मनोरमा परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आज मनोरमा मल्टीस्टेटची ती कार्याध्यक्ष आहे, याचा तर मला अभिमान आहेच सासू म्हणून, परंतु ती त्वचारोग तज्ज्ञ आहे आणि कधी पण काही कोणी मागितलं तर नेहमीच मदतीचा हात पुढं करणारी माझी सून, याचा मला निश्चित अभिमान आहे. म्हणून खरं तर एक महिला म्हणून किंवा मुलगी म्हणून मी असंच म्हणेन, जरी मी ती माझी सून असली तरीसुद्धा, नाही दिला जन्म तुला, नाही दिला जन्म तुला, तरीही माझ्या मुलीहून अधिक आहेस, तरीही माझ्या मुलीहून अधिक आहे. सर्व जबाबदारी व्यवस्थित पार पाडणारी माझ्या घरची तू सून आहे. सर्व जबाबदारी व्यवस्थित पार पाडणारी माझ्या घरची तू सून आहे आणि मनोरमा परिवाराला कायमच तुझा अभिमान आहे. आणि याच अनुषंगानं श्रीकांत मोरे साहेबांनी यावरती एक कविता केलेली आहे. सुनेचं कौतुक त्यांना खूप आहे. कुणीतरी हवं असतं मुलीच्या जागी जीवनात, कुणीतरी हवं असतं मुलीच्या जागी जीवनात, मिताली अशीच आहे, मिताली अशीच आहे, एकरूप झाली जीवनात. मिताली अशीच आहे, एकरूप झाली जीवनात, सुखदुःखात सामील, सुखदुःखात सामील, मिताली कुटुंबाचा आधार, सुखदुःखात सामील, मिताली कुटुंबाचा आधार. जाधव मोरे कुटुंब जोडते सावरते संसार, जाधव मोरे कुटुंब जोडते सावरते संसार. यशला घडवत असते, जीवनाला सामोरे जाण्यासाठी समर्थ करते. यशला घडवत असते, जीवनाला सामोरे जाण्यासाठी समर्थ करते. गार्गीलाही घडवत असते, जीवनाला सामोरे जाण्यास अष्टपैलू करण्यासाठी. गार्गीलाही घडवत असते, जीवनाला सामोरे जाण्यासाठी अष्टपैलू करते. मोरे कुटुंबाची शान आता डॉक्टर मिताली, मोरे कुटुंबाची शान आता डॉक्टर मिताली, डॉक्टर सुमितलाही साथ देते कायमच. मनोरमा परिवाराची स्टार आहे, मनोरमा परिवाराची लेक लाडकी, मनोरमा परिवाराची स्टार, मनोरमा परिवाराची लेक लाडकी, मल्टीस्टेट बँकेची मार्गदर्शक, साऱ्यांना डॉक्टर मिताली आवडते, साऱ्यांनाच डॉक्टर मिताली आवडते. मोरे कुटुंबाचा वारसा पुढे सक्षम नेते, मोरे कुटुंबाचा वारसा पुढे सक्षम नेते. वाढदिवस तुझा, आनंद तरंग तुला, शुभ आशीर्वाद आमच्याकडून. वाढदिवस तुझा, आनंद तरंग तुला, शुभ आशीर्वाद आमच्याकडून. धन्यवाद. आपला परिवार, Manorama Parivar.